तर मित्रांनो, फॅमिली डॉक्टरकडे आलेलो आहे. तर चिठ्ठी बघा कशाची आहे. चिठ्ठी आहे, एक रक्त चेक करायला लागलोय. तर प्रमाणाच्या बाहेर हो काही मला सहनच व्हायना झाले, जेवण जायना झाले, काहीच नाही, खूप त्रास व्हायला लागलाय. फॅमिली डॉक्टरला दाखवायला लागले, ते म्हणतात की मग फायनली आपण एक रक्त चेक करून बघू की रक्तामध्ये काय प्रॉब्लेम आहे का. तर आपले फॅमिली डॉक्टर आहेत गंभीर डॉक्टर, नी नीता गंभीर डॉक्टर आहेत.
रिॲक्शन दाखव, रिॲक्शन.
शिव परी कुणी आजारी असो आमच्या फॅमिलीचं <laughs> आपण इथंच येतो.
असं कर
आणि विशेष म्हणजे त्यांची एक काय बोलायचं होतं ते विसरलो.
वाकत इकडं पण. काय त्यांची, काय त्यांची मग मी बी तीच विचारते, तुम्ही त्यांची काय?
तेच काय बोलत होतो तो आता जाऊ द्या, मला हे चालत बोलत बोलत विसरतोय.
हं.
आणि दाढी करतो नाही, दाढी बरोबर दिसत लय निवारडक दिसतोय, असं वाटतंय पन्नास साठ वर्षाचा. तर चला दाढी बी करणार आहे.
तिकडं तिकडं हां चल.
कुठं जा, कुठं जायचं चिवड्या?
ठीक आहे.
हम्म. चिव एवढा ताप देते का नाही काय सांगायचं आता. हां त्या बघा, अगं पडेल ना. काय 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 म्हणते? पाणी काय नाही
<laughs> मी कशाला चालले म्हणा,
जा पडशील, उतर खाली, उतर खाली चल.
मला वाटलं कानातलं तुटलंच काय की हिचं.
आता तो परी गेली बघ.
मग तिचं बघितलंय म्हणून तर ती करते तशी.
हम्म परे पडशील परी, उतर खाली, चल उतर. ते वडायला लागला ना तुम्ही.
घ्यायला होतं तुम्ही नाही घ्यायला होतं.
आज मला दुखतंय म्हणून म्हणलं वय, घेऊ शकतो का?
घ्या, लय मोठा श्वास घ्या. अहो अजून काय रक्तच निघलं नाही आणि तुम्ही तोंड वाकडं केलंय दहा जागी.
काहीच नाही झालं अजून.
हा हा आता शिकतो सुई लावायला.
अयो अजून काहीच नाही.
हा हा
तो
खरंच तर <laughs>
तो बघा झालं का काय
कळलं.
अरे देवा, म्हणलं अजून काहीच नाही म्हणलं.
<laughs> भित्र अजून एक बाटली काढायची.
अजून एक आहे काय?
<laughs>
डबल बेड का दो बेडशीट, एक में कलर ही बहुत शानदार है, डिजाइन बहुत प्यारा है। एक में दो आएगा मेरे भाई और बहनों, जरा ध्यान से देखिएगा।
एका दोन, एकाच कलरचे दोन मिळाले.
जो बेडशीट आपके सामने पड़ा है नहीं है डबल बेड का,
कोणता घ्यायचा आहे
हे पण एकच दोन होते तर
परंतु दो बेडशीट है।
म्हणजे?
उसको खोल के देखिएगा, एक में दो आएगा।
हे डबल दोन आहे.
और तीन सौ रुपए में डबल बेड का दो बेडशीट खरीदो। रंगी बेरंगी डिजाइन मिलेगा, रंगी बेरंगी कलर मिलेगा। तो जल्दी कलर गया तो एक रुपया नहीं लूंगा, कसम है मुझे मेरे चाहने वालों की, कलर गया तो एक रुपया नहीं लूंगा।
ओपन कर.
तो आइए मेरे भाई और बहनों, इतना गारंटी कोई बाजार कोई दुकानदार वाला आपको नहीं देगा, तो हमें विचार नहीं करना चाहिए मेरे भाई और बहनों। डबल बेड का बेडशीट खरीदना है तीन सौ रुपए।
चला.
चला चला चला. काय आहे काय आहे? अयो ये वय काय आहे? घेते का आपल्या घरी?
ये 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 म्हणते तुला, ये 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 लवकर.
घेते का
आव्वा. हा, काला कुठं कडे. हा हा स्टँडअप कर, स्टँडअप कर.
रे बालू?
इकडे
हातात हात दे.
हा घे, हातात दे
हा, पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
तिकडे तिकडे
आणि चल चल म्हणा घरी चल, त्याला घरी चल म्हणा.
चल म्हणा, ने घरी चल.
घे आपल्या घरी त्याला. हा
बाय.
आणि चला चला त्याला घे म्हणा.
चला, उशीर उशीर झाला. चला.
चला चला. अरे चल रे बाबा. आता काय करावं हिला? अग चिवड्या,
मामाचं चला, ये म्हणते ती.
अरे चिवड्या, ती प्लॅस्टिकचं ते येत नसतं घरी. चला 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 चल.
नमस्कार मित्रांनो, तर ह्यांनी आतमध्ये एडिटिंग करतात आहेत. चला आपण एक सरप्राईज देऊयात. तर हे बघा, इथं एडिटिंग करत बसलेले आहेत. तर चला आता आपण त्यांच्या पुढे केक घेऊन जाऊयात. उघडा डोळे. <laughs> Happy birthday.
मी का आणला?
काय माहित असतं तुम्हाला? धरा हातात.
अगं पण मी तर तुझ्या संगच होतो की मला दिसलाच नाही केक.
<laughs>
वरच्या मम्मीकडे गेली तवा ना? नाही नाही, तवाच आणला नाही.
कवा?
वरच्या मम्मीकडे गेली नाही, तू म्हणली काय ते कोण आले तर रस्ता दावाले गेला तेव्हा.
अ, कोण आहे मग ते? त्यांचा आणि माझा केकचा काय संबंध?
त्यावेळेस तू केक आणून फ्रीजमध्ये ठेवला. फ्रीजमध्ये ठेवला होता.
हा.
एवढी गलती केली फक्त मी. मी जर फ्रीज बघत होतो तर मला हे कळत होता.
<laughs>
मी आज माझ्या मनी त्यांनी नाही का, तर मी तुझ्या संग चोवीस तास होतो आज.
हम्म.
म्हणलं तू आणलेला नाही केक त्यावेळेस पण सरप्राईज.
हम्म. कसं काय वाटलं? <laughs>
Thank you.
हा, मी चाकू आणते.
तर मित्रांनो, असा आहे केक. ह्यांना ह्या वर्षी बी सरप्राईज दिलंय. ह्यांच्यासोबत चोवीस तास असून माहीत नाही मी केक कवा आणला, कवा काय केलं ती. औ.
पुढल्या वेळेस नाही तुला बघू की केक कशी आणतो. दोन वर्ष झालं मला, म्हणजे विषय कसा आहे मित्रांनो, मी घरात जास्त लक्ष देत नाही, ह्याच्याकडे लक्ष नाही. ही मला म्हणली बाथरूम लागली, मग मी पोरींना इकडे येऊन बसलो आपलं खेळत. तर तिनं केक कवा आणला, कवा ठेवला आणि जास्त लक्ष देत नाही मी हिच्याकडे, त्यामुळे ही ह्याचा फायदा पुढल्या वेळेस.
म्हणजे तुम्हाला हे सरप्राईज आवडलं नाही काय?
सरप्राईज आवडलं, पण मला कसं काय कळत नाही,
हम्म. <laughs>
म्हणजे लक्ष असतं माझं. आज लक्ष होतं की आज तिला तिच्याकडे पैसे नाहीत, मला माहिती होतं. आता तिनं ठेवलं असेल ते काय माहिती नाही विषय, पण कसं काय मग ह्यावेळेस ते टोटली मी हिच्यावर ऑब्झर्वेशन केलं होतं. फक्त पंधरा ते वीस मिनिटाचा गॅप पडला, तेवढ्यामध्ये हिनं कुठून आणला, कसा आणला, डिलिव्हरी बॉय कुठून आणलाय बहुतेक, त्याला आधीच सेटलमेंट लावली होती वाटतं. ते घरपोच करतात आमच्या टेंभुर्णी शहरात, बरोबर आहे का?
अव. हम्म.
त्या डिलिव्हरीवाला कोण आणला ना, त्याला सांगितलं होतं ना, कुठं कुठल्या ऑर्डरवर
हम्म. घरपोच घरपोच करत नाही ती. मी त्यांना रिक्वेस्ट केली, म्हणलं मग कोण म्हणजे तुम्हाला सांगू ना,
कोण कोण पण सांग की मला कोण आहे तेवढं.
माऊली स्वीट होम.
माऊली आपलं ते आपण ते घेतलेले बघ फराळाचं, हा मग तिथे तुमचा फॅनच आहे.
हम्म. फराळाचं. हं. हम्म. <laughs>
ते आलं ना द्यायला तुला चाळीस रुपये एक्स्ट्रा दिले काय?
हम्म.
Thank you so much Mauli sweet. असंच नवऱ्यांना सरप्राईज देण्यासाठी बायकांना मदत करा.
<laughs> चला तर आता आपण बर्थडे सेलिब्रेट करूयात.
धन्यवाद.
हे लावा तुम्ही. हम्म. मित्रांनो, इथं झोपलेली आहे चिव, तिथं झोपलेली आहे परी.
नीट जाऊ नीट.
हे बघ, चिव उठली होती पण अजून झोपी गेली. चला आता बर्थडे सेलिब्रेट करूयात. हम्म. तुम्हीच लावा आता, कॅमेरा धरायचा प्रॉब्लेम असल्यामुळं ॲडजस्टमेंट चालू आहे का नाही? हम्म. कापा की. Happy birthday to you. Happy ब नाही पडत, नाही काय होत.
खाली पडायचं नाही गादी. अगं नाही ग, थांब,
अहो काय होत नाही हो, अहो काय होत नाही,
गादीवर ठेवलंय ग, ठिणगी जरी पिटली ना तरी.
काय सुद्धा होत नाही. त्या ठिणग्या केकवर पडतात. का कापा के बात केक. तर चला मित्रांनो, आहे ना केक चालू आता आपण. हॅपी बर्थडे अजून एकदा. सगळ्यात फर्स्ट आणि लास्ट मीच करते दरवर्षी आणि माझा बर्थडे विसरून जाते.
Thank you, thank you so much. मी विसरत नाहीये, मी विसरत नाहीये.
हम्म. हम्म.
मला तुला तरसवताना मज्जा येते.
हो का?
मित्रांनो, माझ्या ध्यानात हिचा बड्डे असतो, पण जाणून बुजून मुद्दामून मी हिचा बड्डे ध्यानात नसल्यासारखा करतो.
हम्म. हम्म.
फक्त माझा आदर्श घ्या आणि बायकांची मजा बघा.
<laughs>
आई शपथ, खोटं सांगत नाही, एवढ्या लाल बुंद होत्या त्या रागानं. आरा रा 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 रा. पण खरी मजा नवऱ्याच्या चेहऱ्यावर असते. <laughs> माझा माझा फंडा ट्राय करा मित्रांनो.
हो, हम्म, तुमचा fund.
Thank you so much,
<laughs> तर तुम्हाला अजून एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you. तर आता परी सकाळी उठल्यावर बघा मला का उठवण्यामध्ये कालवा करते बघा.
तुमचं हम्म, मला का उठवलं नाही मला? तिला तर- तिच्या तिने तुम्हाला सांगायला ती की पप्पा मम्मीने केक आणलाय म्हणून. मी तिचं तोंड दाबून बाहेर. <laughs> मग अशी ती म्हणली बी होती जेवताना, वरच्या इथे केक आणलाय.
होय,
<laughs>
वरची इतके का माझं लक्षच नाही माझ्या डोक्यात काय झालं मित्रांनो. तीन चार दिवस व्हिडिओचा माइंडच चालला नाही. कॉमेडी काय करू काय करू, कसं तर प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन द्यावं लागतं तेव्हा ते चलतं.
हम्म.
त्याच्यामुळं मी लय विचारात होतो आणि त्यातल्या ही माझा जीबीचा थोडासा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळं माझं मनस्थितीच खराब होती.
हम्म.
आणि आता उद्या तर म्हणजे आज चालू झाला बड्डे. आज किती तारीख आहे?
एकोणीस.
एकोणतीस सप्टेंबर माझी बड्डे आहे. आज पुरा दिवस रिलॅक्स, आराम. कोणी टेन्शन दिलं तरी घेणार नाही.
हम्म. अहो, आम्ही देणारच नाही.
बायको वराडली चिराडली तरी मी निघून जाणार बाहेर, पण आजचा दिवस तरी मी सुखाने जगणार आहे. का तर जसं यूट्यूबवर आलोय, जसं यूट्यूब चालू केले तेव्हापासून तुम्हाला सांगतो, एक दिवस मी सुट्टी घेत नाही कामाला. रोज डोकं खाजवतोय, रोज काही ना काही डोक्यात बनवण्याचा प्रयत्न करतो, रोज तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही खूप प्रका प्रेमाने सॉरी सपोर्ट देताय आमच्या चॅनलला, चार चॅनलला, प्रगती गावारे, Audumbar Gaware. तर असंच प्रेम शेवटपर्यंत राहून द्या आणि आपलं लवकरच गोल्ड बटन येणार आहे.
हम्म.
तर त्या गोल्ड बटनला आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवणार आहे, तर तो तुम्हाला बघायलाच मिळेल. ते कार्यक्रम बघितल्याच्या नंतर तुम्हाला आमच्याबद्दल बरंच काही प्रेम निर्माण होणार आहे, तर ते त्यावेळेसच बघायला भेटेल.
हम्म.
Thank you so much.
हम्म. तर ओके, बाय बाय. कसा वाटला बर्थडे सेलिब्रेट केलेला, कसं सरप्राईज दिलं नवऱ्याला, नक्की कमेंट करून सांगा.